नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay अर्थाला लस देऊन घरी येतो तर शशिकांत समोर असतो. तेव्हा Akshay फोनवर बोलत येत असतो की ग्रेट गेट ग्रेट डिलिव्हरी झालीसुद्धा आणि खरंच thank you. तर लगेच शशिकांत हे जेव्हा ऐकतो, कारण तो तिथे बसलेलाच असतो, तेव्हा शशिकांतला समजते की डिलिव्हरी झाली म्हणजे तो लगेच Akshay ला विचारतो की म्हणजे काय. तर Akshay म्हणतो, शशिकांत मुकादम या जगामध्ये अजूनसुद्धा माणुसकी, आपुलकी आणि प्रेम, विश्वास जिवंत आहे. तुम्हाला असे वाटले की दुसऱ्याला धमकावले आणि आमिष दाखवले ते लगेच तुमचं ऐकतात, कामच करत नाही, पण तसे काही नाही. आपल्या स्टाफचा अजूनसुद्धा माझ्यावर विश्वास आहे, ते माझ्याशी लॉयल आहेत आणि या जगामध्ये कुठलाही बिझनेस प्रेमावर, विश्वासावर आणि आपुलकीवर चालत असतो. तेव्हा शशिकांत त्या शेफच्या नावाने खूप तळतळतो. तर Akshay म्हणतो की तुम्ही काही करू शकत नाही त्या गरीब माणसाला, त्याला हात तर लावून बघा, तुम्ही जरा सुद्धा त्याला त्रास दिला तर मग बघा, मी तुम्हाला वॉर्निंग देत नाही तर धमकी देतो असे समजा, कारण मी त्याचे स्टेटमेंट हे रेकॉर्ड करून घेतलेले आहे. त्यामुळे आता तुम्हीच ठरवा की फक्त तुमच्या युगोपायी या धंद्याची वाट लावायची की की आता तरी हा स्वभाव बदलायचा. आणि तुमच्या त्या फालतू चॅलेंजचा सुद्धा रिझल्ट लागला आहे, आता स्कोर झाला तो दोन एक, त्यामुळे आता मी जिंकलो. आणि Akshay अर्थाला घेऊन रमाकडे निघून जातो. तर शशिकांत हसून म्हणतो की अरे बछड्या, आता तर फक्त तू क्वालिफाय झाला, खरी स्पर्धा तर आता सुरू होईल. त्यानंतर rama आणि सीमा रूममध्ये असतात. तर तेवढ्यात Akshay फ्रेश होऊन येतो आणि सीमाला विचारतो की काय आई, आता आजी बरी आहे ना? तर सीमा म्हणते की हो, अगदी आता ओके आहात, कारण मी तेथे गेल्यानंतर त्यांना थोडेसे बरे वाटत नव्हते, परंतु मी गेल्यानंतर अगदी ठणठणीत ओके झाल्यात त्या. तेव्हा Akshay म्हणतो की अरे वा, म्हणजे यामध्ये तुला कुठलाच गेम नाही वाटत का? तेव्हा सीमा म्हणते की कसला गेम? तर Akshay म्हणतो की Parvti मुकादम यांची तब्येत तेथे बिघडली, तुला फोन करून त्यांनी तिथे बोलावून घेतले, मग तेथे गेल्यानंतर त्यांना लगेच ठणठणीत वाटले का? अगदी ठणठणीत झाली आजी आणि तू परत आली आणि शशिकांत मुकादमने आजींना मुद्दाम फोन करून तुला बोलावून घेण्यासाठी सांगितले होते. दादा आणि वहिनी आज फिल्म पाहण्यासाठी गेले आणि काका तर बाहेर गेला आणि त्या शेफला सुद्धा शशिकांत मुकादमने फोन करून सांगितले होते की तू सुट्टी घे, कामावर येऊ नकोस, मग तुला या सर्वांमध्ये काही गेम असेल असे वाटत नाही का? आणि त्यावेळी सीमा आणि रमाच्या लक्षात येते. तर सीमा म्हणते की इतके सगळे? तेव्हा Akshay म्हणतो की हो, मला ट्रॅप करण्यासाठी हे सर्व केले होते, कारण त्यांना असेच वाटते की मी अजून बालवाडीमध्येच आहे की हे सर्व गेम खेळण्यासाठी, पण मी सुद्धा मुकादम आहे म्हणून मी त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर दिले. सीमा म्हणते की नाही, पण इतके सगळे यांच्यात करण्याची आणि यांनी हे सर्व केले. तर Akshay म्हणतो की आता तुला कळले असेल की मला बाबा म्हणण्याची त्यांना का लाज वाटते ते. तेव्हा सीमा रमाच्या डोक्याला हात लावून म्हणते की तुला आता ताप नाही, तुला बरे वाटते का? rama म्हणते की हो, मला आता अगदी बरे वाटते. आणि rama विचारते की आई, मी प्लीज अर्थाला घेऊ शकते का? तेव्हा सीमा म्हणते की थांब, मीच देते. तेव्हा सीमा पाळण्यातून अर्थाला काढते आणि रमाजवळ देते. तर rama म्हणते की अगं तुझ्याशिवाय राहवतच नाही, मोठी झाल्यानंतर तुम्हाला विसरणार तर नाही ना, म्हणून अर्थाला अगदी आपल्या जवळ घेते. Akshay सीमा हे सर्व बघून खूपच खुश होऊन हसत असते. rama च्या डोळ्यात पाणी येते आणि म्हणते की कसे आहे, एक सेकंद जरी मी हिच्याजवळ नसले तर माझ्या डोळ्यामध्ये पाणी येते. आणि अर्था तू मोठी झाल्यानंतर मला नाही विसरणार का गं, मी तर तुला नाही विसरू शकत, तू पण मला विसरू नकोस, म्हणून अर्थाला पुन्हा आपल्या मिठीत घेते. तेव्हा Akshay rama कडे पाहतो आणि rama ला म्हणतो की अगं rama, मी तुला मागे म्हटलो की प्रॅक्टिकली विचार कर, काही झाले तरी तू तिची आई नाही, तिची आई ही आरती वहिनीच. तर सीमा म्हणते की जी बाळाला जन्म देते तीच बाळाची आई असते, पण जी बाळाला वाढवते ती सुद्धा तिची आईच असते आणि हा हक्क तुझ्याकडून कोणीच हिरावून नाही घेणार, तूच अर्थाची आई आहे. तर rama च्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळ होती तर Akshay अर्थासाठी काहीतरी ऑनलाईन मागवतो आणि ते बॉक्स तो तोडत असतो. तेवढ्यात आनंद येतो. आनंदला म्हणतो की हे बघ दादा, मी अर्थासाठी ऑनलाईन मागवले. आनंद मात्र काही उत्तर देत नसतो, शांतच असतो. तेव्हा त्याच्याकडे बघून Akshay विचारतो की काय रे, काय झाले? तेव्हा आनंद म्हणतो की अरे काल मी आणि जानू फिल्म बघण्यासाठी गेलो होतो, तर तेथे मला माझ्या हायस्कूलचे काही जुने मित्र भेटले. मग ती लोक आता त्यांची एक नवीन बॅच आहे, ते काहीतरी शॉर्ट फिल्म तयार करतात. त्यांना जरा जागेची अडचण होती म्हणून आम्ही कॅफेमध्ये गेलो आणि कॉफी घेतो. तो कॉफीच्या गप्पामध्ये मी बोलून गेलो, जागेचा प्रश्न आहे ना, मग तुम्ही माझ्या घरी येऊन शूट करा, त्यात काय इतके. तेव्हा Akshay उठतो आणि काय काय आपल्या घरामध्ये शूटिंग करायची? तेव्हा आनंद म्हणतो की अरे Akshay, मी मेजर माती खाल्ली, मला कुठे माहिती होते की त्यांना बाहेरचे सेटअप लागणार म्हणून, आणि आता मी त्यांना नाही कसे म्हणू, ते माझ्या जुन्या स्कूलचे मित्र आहेत आणि कुठे एवढे बजेट असणार लोकेशन रेंट वगैरे घेण्यासाठी, आणि माणुसकीच्या नात्याने मी त्यांना हो म्हणून गेलो. तेव्हा Akshay म्हणतो की अरे पण मी तुला काय करू शकतो? तर आनंद म्हणतो की अरे तू मला हेल्प कर माणुसकीच्या नात्याने, आणि हे बघ आज तर आजी घरी नाही, त्यामुळे आपण पटकनी दोन तासातच हे काम करून देऊयात. तेव्हा Akshay म्हणतो की अरे दादा, यातील मला काही येत नाही, बघू आपण नंतर. तेव्हा आनंद म्हणतो की बघू नंतर नाही, आजच शूट आहे आपल्या घरामध्ये आणि ती लोक तर बाहेर आलेली सुद्धा आहेत आणि आपली येण्याची वाट बघत थांब बाहेर थांबलेत. तेव्हा Akshay चिडतो आणि काय रे, डायरेक्टली तू त्यांना घेऊनच आला का असे विचारतो. तेव्हा आनंद म्हणतो की नाही अरे, मी त्यांना अगोदर म्हणलो की मला माझ्या घरच्यांची डिस्कस करून द्या, माझ्या भावाला विचारून द्या, मग मी तुम-, तुम्हाला काय आहे तो निर्णय देतो. तेव्हा Akshay म्हणतो की काही प्रॉब्लेम नाही, तू त्यांना आतमध्ये बोलाव. तर आनंद म्हणतो की चल ना तू, आपण त्यांना आतमध्ये घेऊन येऊयात. तेव्हा Akshay म्हणतो की मी सुद्धा बाहेरच यायचे का? तर आनंद म्हणतो की हो, तुझे जरा वेगळे इम्प्रेशन त्यांच्यावर पडेल आणि प्लीज चल ना. आणि Akshay ला घेऊन तो बाहेर येतो आणि जो ऋषा असतो त्याला आवाज देऊन म्हणतो की ये ना, तुझ्या टीमला घेऊन ये आतमध्ये. आणि ते तीन माणसं आतमध्ये येतात. तर आनंद आणि जो माणूस असतो त्यांची ओळख करून देतो Akshay शी.
तर Akshay म्हणतो की ओके, छान छान, हे शूटिंग करणार आहे का? तर आनंद म्हणतो की हो. तर Akshay म्हणतो की तुमचं चालून द्या, मी आहे आतमध्ये. तर तर ते डायरेक्टर म्हणतात की सॉरी, आम्ही तुम्हाला डिस्टर्ब करतो, पण आमच्या पद्धतीने आम्ही सेटअप करून घेऊ का? तेव्हा Akshay म्हणतो की काही हरकत नाही, पण फक्त दादा दोनच तासात हे सर्व उरकून घे आजी येण्याच्या अगोदर. तेव्हा तो डायरेक्टर सर्व आपल्या त्या फिल्मवाले माणसांना म्हणतो की चला पटकन सुरुवात करूया आणि आपला सेटअप येथे लगेच घेऊन या. तेव्हा Akshay त्या माणसांना म्हणतो की हळूहळू जरा महाग आहे त्या सर्व वस्तू. तेव्हा आनंद अक्षयला खुश होऊन thank you बोलतो आणि मी एरवी हे खरंच नसते केले, परंतु यांची अडचण होती, बाकी काही नाही. तेव्हा Akshay म्हणतो की अरे दादा, तू सुद्धा तुझे डिसिजन घेत जा, मी एकटा नाही डिसिजन घेण्यासाठी, तू सुद्धा हा निर्णय घेऊ शकला असता, मला विचारण्याची काय गरज होती? आणि जर विचारणार असेल तर हक्काने मला विचारत जा, मी तुला नक्की सांगेल. आणि तेवढ्यात ती शूटिंग सुरू होते आणि जान्हवी आणि rama अर्थाला घेऊन बाहेर येतात. rama जान्हवीला विचारते की जान्हवीताई, हे आपल्या घरात काय आहे हे सर्व? जान्हवी म्हणते की अगं तुला माहिती नाही का, शूटिंग आहे आपल्या घरामध्ये आणि मी सुद्धा ॲक्टिंग करणार त्यात. rama म्हणते की काय? तर जान्हवी म्हणते की हो, बेबीचे हे फ्रेंड्स आहे आणि त्यांना जागा नव्हती म्हणून त्यांनी आपल्या घरामध्ये त्यांना जागा दिली आणि हे इकडे तिकडे सर्व खरंच छान वाटते का? तर rama म्हणते की पण आपण काय करायचे? तर जान्हवी म्हणते की आपण काही करायचे नाही, येथेच कुठेतरी बसायचे आणि नॅचरल अशी ॲक्टिंग करायची. rama म्हणते की हो, फक्त आपण बसायचे का? तर जान्हवी म्हणते की हो, हिरोईन आणि हिरो त्यांचे त्यांचे डायलॉग बोलतील, अगदी कसे असे नॅचरल वाटले पाहिजे, त्यामुळे आपण बसूयात चल. म्हणून त्या दोघे कुठे बसूयात जागा शोधत असतात. तर लगेच त्या फिल्मचे डायरेक्टर त्या एका मुलाला विचारतात की अरे आपले हेड ॲक्टर कुठे आहेत आणि बाकीचे ॲक्टर कुठे आहे? तर तो मुलगा म्हणतो की अजून हेड ॲक्टर नाही आले. तेव्हा डायरेक्टर म्हणतात की अरे तुला फोन करून फॉलोअप घेता येत नाही का, का कसे कळत नाही? तेव्हा तो मुलगा म्हणतो की सर, एक तासापासून मी त्यांना कॉल करतो परंतु त्यांचा कॉल एंगेज येतो. म्हणून डायरेक्टर पुन्हा हेड डायरेक्टरला ॲक्टरला फोन लावण्यासाठी सांगतात. तेवढ्यात आनंद येतो आणि ए ऋषा, आवरले की नाही, चलणार आहे, दोनच तास आहे, मी तुला सांगून ठेवतो. आणि काय झाले असे विचारतो. तर तो ऋषिकेश म्हणतो की अरे दादा, आमचे हेड ॲक्टर अजून आलेले नाही, काय करावे तेच समजत नाही, मग ऐन वेळेला मी कुणाला उभा करू, मग मला कोणी लीड ॲक्टर तुम्ही सजेक्ट कराल का? आणि तो आनंदकडे पाहत असतो आणि तुम्हीच हेड ॲक्टर म्हणून सजेक्ट होतान का? तेव्हा आनंद म्हणतो की काय रे, तू डोक्यावर पडला की काय? त्या बारचा मालक प्ले करतो, विसरला का तू, तू डोक्यावर पडला की काय, तुला कळत कसे नाही आणि शॉर्ट फिल्म बनवतात तुम्ही. तेव्हा ऋषा म्हणतो की अरे दादा, तुम्ही इतक्या वर्षापासून काम करता, तुम्ही आमचे सिनियर आहात आणि आज सुद्धा तुमचे एक नाव कॉलेजमध्ये आदराने घेतले जाते. आणि ऋषिकेश आनंदला रिक्वेस्ट करत असतो की काही करा पण माझी हेल्प करा. तेव्हा आनंद विचार करून म्हणतो की एक आहे आपल्याकडे, पण त्याला तुम्हाला कन्व्हिन्स करावे लागेल.
तेव्हा तो ऋषा विचारतो की कोण आहे पटकन सांगा, मी ब्रह्मदेवाला सुद्धा कन्व्हिन्स करतो. आणि लगेच आनंद ऋषाला घेऊन अक्षयच्या रूममध्ये येतो. Akshay मात्र रूममध्ये ते काम करत असतो आणि लगेच ऋषाला म्हणतो की तू टेन्शन घेऊ नको, एका मिनिटात तयार होईन, भाऊ आहे तो माझा आणि मी त्याचा मोठा भाऊ, माझ्या ऐकणार नाही तर तो कुणाचे ऐकेल. तर Akshay विचारतो की काय रे दादा काय झाले? तेव्हा आनंद म्हणतो की हे बघ Akshay, अरे छोटासा मेजर मायनर प्रॉब्लेम झाला, अगदी सुईच्या टोका एवढा. तेव्हा Akshay आपल्या हातातील तो चाकू दाखवतो आणि हे चालेल का असे विचारतो. तर आनंद म्हणतो की नाही, ते बाजूला राहून दे, हा ऋषिकेश आहे ना, त्याचे सेटअप वगैरे सर्व झालेले आहे आणि आपल्याला काही टेन्शन नाही, आपल्याला फक्त रोल करायचा, त्यासाठी पटकन आवरून जायचे. आणि हा म्हणत होता की ऐन वेळेस याच्या हिरोने याला टांग दिली. तेव्हा अक्षयला हसू येते आणि हिरोने लाईन दिली शूटिंग टाईम वेळेस. तेव्हा Akshay हसत असतो. तर आनंद म्हणतो की अरे मी तेव्हा त्याला म्हटलो की अरे हिरोने तुला टांग दिली तर त्यात काय, माझा भाऊ आहे ना, तो हिरो करेल. तेव्हा Akshay विचारतो की मी काय करेल? तर आनंद म्हणतो की हिरो. तर ऋषा म्हणतो की thank you thank you. तर Akshay म्हणतो की तुम्ही का thank you बोलता, मी रोल नाही करणार हिरोचा. आणि आनंदला म्हणतो की तू जा, तू फिल्ममध्ये काम कर. तेव्हा आनंद म्हणतो की अरे हे बघ Akshay, ऑलरेडी मी या फिल्मच्या बा म्हणजे बारच्या मालकाचे काम करतो. तेव्हा Akshay म्हणतो की अरे यातील मला काही येत नाही अभिनय वगैरे, तू प्लीज जा इथून. तेव्हा आनंद म्हणतो की अरे Akshay, तू इतके मोठे आपले बिझनेसचे काम सांभाळतो आणि तुला हे येत नाही का, इतके साधे काम. Akshay म्हणतो की अरे जा ना, मला नाही करायचे ते, ऐकत जा, हा अभिनय वगैरे मला काही येत नाही. तर आनंद ऐकायला तयार नसतो. मी त्यांना शब्द दिलेला आहे, त्यामुळे तू प्लीज माझ्यासाठी काहीतरी कर म्हणून ते अक्षयच्या मागे लागतात. तर तो ऋषिकेश सुद्धा खूप विनवण्या करत असतो. तर Akshay म्हणतो की नाही, तुम्ही माझ्या का मागे लागलात, म्हणून Akshay रूममधून बाहेर येतो आणि ते दोघे अक्षयच्या मागे येत असतात. आणि Akshay बाहेर येतो तर हे काय केले असे विचारतो आणि सर्व काढून घ्या, मला नाही रोल करता येत, तुम्ही ऐकून तर घ्या. पण ऋषिकेश मात्र आनंद काही ऐकायला तयार नसतात. तेव्हा ऋषिकेश अक्षयकडे बघत म्हणतो की तुमचा फेस म्हणजे कट एकदम व्यवस्थित आहे. तर आनंद म्हणतो की हो, माझा भाऊ अगदी परफेक्ट आहे, अगदी हिरो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की नाही हो दादा, तुमचा फेस हा माझ्या कॅरेक्टरसाठी एकदम सूट होतो. तेव्हा आनंद म्हणतो की अरे Akshay, तुझं हिरोचं जे कॅरेक्टर आहे ना ते खूप इंटरेस्टिंग आहे, तो हिरो असतो ना त्याचे ब्रेकअप झालेले असते. तेव्हा Akshay म्हणतो की ही गोष्ट आहे का तुमची? तर ऋषिकेश म्हणतो की हो, तो तुमच्याच वयाचा आहे. कसे आहे की दहा वर्ष तो एका मुलीसोबत असतो, तिने याला नाकारून दुसरे लग्न केले, मग तो या बारमध्ये रोज दोन वर्षापासून येतो आणि दारू पितो. तेव्हा Akshay म्हणतो की खरंच तुमची खूप वेगळी गोष्ट आहे, तुम्ही मला नका तयार करू, मी नाही हे करू शकत. तेव्हा आनंद आणि ऋषिकेश अक्षयला धरतात आणि थांबवतात आणि आनंद अक्षयला म्हणतो आणि तू इमॅजिन कर की तो कसला आर्टिस्ट असतो की कागदापासून आपण लहानपणी कॉलेजमध्ये स्कूलमध्ये नव्हतो करत का तसे, आणि त्या मुलीच्या आठवणीत दहा वर्ष गेली तो हेच करतो. तेव्हा Akshay म्हणतो की मी तुम्हाला सांगतो की मला हे सर्व नाही जमत. पण ऋषिकेश काही ऐकायला तयार नसतो आणि आपल्या त्या मुलाला तो जवळ बोलावतो आणि त्या कागदावरच्या लाईन लिहिलेल्या असतात त्या अक्षयच्या हातामध्ये देऊन त्या पाठ करण्यासाठी सांगतात. तेव्हा Akshay म्हणतो की प्लीज मी तुमच्या पुढे हात जोडतो, मला हे सर्व नाही जमत, तुम्ही मला त्यामध्ये घेऊ नका. तर आनंद हा मुद्दाम चिडून म्हणतो की काय रे Akshay, असं कसं नाही करू शकत, तू हे सर्व करू शकतो, इतकं हिरोचं मोठं कॅरेक्टर आहे आणि तू नाही कसं म्हणू शकतो, आणि ही चांगली ऑफर आहे, तुला हे सर्व करावेच लागेल, तू नाही म्हणू शकत नाही. आणि मगाशी तर तू म्हटला होता की मला कोणतीही गोष्ट हक्काने सांगत जा, मी नक्की ऐकेल, मग आता मी त्याच तुला उद्देशाने बोलतो, मग आता सांग की मला माझा आवाज ही ॲक्टिंग कशी वाटली. तेव्हा Akshay विचारतो की तू ब- बारचा मालकाची ॲक्टिंग करतो ना, त्यामुळे मी तुझ्यासमोर हात जोडतो की मला हे सर्व नको. आणि जो ऋषिकेश असतो तो कुठे गेला म्हणून मागे वळून पाहतो तर ऋषिकेश तेथे नसतो. तेव्हा तो अक्षयच्या पायाशी असतो आणि करा ना सर म्हणून त्याला पाया पडून विनवण्या करत असतो. तेव्हा Akshay म्हणतो की अहो तुम्ही असे खाली का बसलात, अशा कोणत्याही विनवण्या मला करू नका. तर ऋषिकेश म्हणतो की अहो सर फक्त आजच्याच दिवस, उद्या नसलात तरी चालेल. तर आनंद म्हणतो की काय रे नसलात काय, तो माझा भाऊ हिरो आहे, एकदम हिरो. आणि त्या जेजो मुलाला आवाज देऊन अक्षयला घेऊन जाण्यासाठी सांगतात. त्यानंतर इकडे rama आणि जान्हवी ह्या गप्प करत असतात. तर Akshay तयार होऊन बाहेर येतो आणि दबकत पावलांनी येत असतो. तेव्हा rama जान्हवीला म्हणते की जान्हवीताई तुम्ही आरताला घ्या, तोपर्यंत मी लगेच येते. आणि rama उठते आणि Akshay जवळ पायरीवर येऊन बसते आणि काय तुम्ही, तर Akshay म्हणतो की बघ काही मला घालण्यासाठी दिले, काय अवतार माझा करून ठेवला, कसे दिसते हे सर्व, काय हे सर्व. तर रमाला खूप हसू येते आणि तुम्ही खरंच खूप वेगळे दिसतात असे ती खुश होऊन म्हणते. तर Akshay म्हणतो की काय ग हसायला काय झाले, हसू नकोस, तू त्यांना सांग की मला हे सर्व नाही करायचे, नाही जमणार, काहीतरी आयडिया कर आणि मला यातून बाहेर काढ. तर rama म्हणते की काही गरज नाही, ही आयडिया खरंच भारी आहे, अगदी हिरो सारखे दिसता तुम्ही, तुम्ही तर माझे हिरो आहात पण अगदी हिरो सारखेच. तेव्हा Akshay म्हणतो की तुझे काय जाते म्हणण्यासाठी, पण मला इथे त्रास होतो हे तुला नाही कळत, तू काहीतरी कर आणि त्यांना म्हणत की त्यांना काहीतरी झाले असे काहीतरी खोटे सांग. तेव्हा rama म्हणते की ठीक आहे मी करते काहीतरी. आणि rama लगेच उठते. तर Akshay हा पुन्हा खाली वाकून आतमध्ये जायला निघतो. तर rama ही अक्षयच्या हाताला धरून त्याला सर्वांसमोर घेऊन येते. हिरो रेडी आहे असे सर्वांसमोर म्हणते. तर Akshay तिचा हात झटकतो. rama म्हणते की अहो खरंच तुम्ही चांगले दिसता, करा ॲक्टिंग आणि मला शूटिंग बघायची लहानपणापासून इच्छा आहे, त्यामुळे करा तुम्ही. Akshay म्हणतो की मग तू कर, मला कशाला सांगते. तर rama म्हणते की नाही हो तुम्ही करा आणि मी करायला तयार नाही. तर rama म्हणते की अहो तुम्हाला जमेन तुम्ही करा. तर सर्वांचे लक्ष rama आणि अक्षयकडे जाते. rama म्हणते की काय हो इतके नखरे करतात, पण एकदा तरी पहा की कॅमेऱ्यासमोर तुम्ही कसे दिसता ते. तेवढ्यात सीमा बाहेर येते आणि अक्षयला बघून जोरात ओरडते आणि हसून म्हणते की Akshay तू आणि कोणतेही कपडे खरंच खूप छान दिसतो. तर सीमाला खूप हसू येते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मयुरी ही अभिला म्हणत असते की आपल्यावर जो अन्याय झालेला आहे त्याचा बदला घेण्याची वेळ आता आलेली आहे. तेव्हा मयुरी ही मुद्दाम रमाला त्रास देण्याचा प्रयत्न करते. जेव्हा rama ही काही घराला लागलेली जाळे वगैरे आपल्या झाडूने झटकत असते आणि स्टूलवरती उभी असते. तर मयुरीही रमाजवळ येते आणि मुद्दाम तो स्टूल ती जोरजोराने हलू लागते. तर rama खूप घाबरते. मयुरीताई काय करता तुम्ही म्हणून rama मोठमोठ्याने ओरडत असते. rama मात्र खूप जोरजोराने ओरडत असते. मयुरीला मात्र खूप हसू येत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.